नमस्कार मंडळी, मी योगेश राऊळ. आज आपण एका मोहिमेवर जाणार आहोत. बघा, एन्जॉय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण येऊन मालवणमध्ये पोचलेलो आहे. आता आपण जायचं आहे आपल्याला किल्ल्यावर आणि हा जेटीचा गेट आहे. त्या गेटमधून आम्ही आता एंट्री करतोय. त्या एंट्री कार्ड मध्ये तुका पाठवते मी, क्लिप पाठवते.
सिंगल सिंगल एक 2 सेकंद.
सकाळ सकाळचं वातावरण पण थंड असा. युट्यूबला दिसतात हा तुका.
हो, युट्यूबला दिसतं हे युट्यूबच.
तिकीट काढल्याशिवाय प्रवेश नाही.
Passengers are requested to avoid rushing at jetty while passengers. Passengers are required to wear life jacket while on board.
आता आपण होडीमधून चाललोय मालवण किल्ल्यावरती. तर ह्यो असा मालवणचो सुंदर असो किल्लो. तर किल्ल्यामध्ये तर आपण प्रवेश केलेला आहे. हे आहे किल्ल्यामधील शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि या मंदिराचं बांधकाम शाहू महाराजांनी केलेलं आहे. तर दर्शन घेऊन आपण किल्ल्याची स्वच्छता करणार आहोत. गड किल्ले म्हणजे शिवाजी छत्रपती महाराजांनी आपल्याला दिलेला ठेवा आहे, तो आपण जपला पाहिजे आणि त्याची निगा व्यवस्थित साफसफाई आपण राखली पाहिजे. गड किल्ल्यांचे पावित्र्य राखणे हे प्रत्येक मराठी माणसाचं, हिंदू माणसाचं कर्तव्य आहे.
जार घे, नेट घे. हे बघ, एक दोन जार घे पाणी लाग.
तर हे आहे किल्ल्यामधील महादेवाचं मंदिर. आता मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊयात. किल्ल्याच्या चारही बाजूनी भक्कम अशी तटबंदी आहे.
अरे बुरुज हा हा बुरुजा होतो. इकडे भवानी मातेचं मंदिर. आता आपण चाललो भवानी मातेच्या मंदिराकडे साफसफाईसाठी. चला आता आपण पाहूया. हा आहे असा बुरुज, तटबंदी असा पूर्ण गोल राऊंड मध्ये.
चला दोघे दोघे. हे आहे भवानी मंदिर, अतिशय जुनं. तिकडे आहे तो समोर बुरुज, तटबंदी, भक्कम अशी तटबंदी. त्यात मारळी, पोपळी झाडं आहेत.
किल्ल्यावरती हे बघा बुरुज. तर आता आपण चाललो आहे निशाणकाठी बुरुजावर. तिथं आपला स्वराज्याचा भगवा पताका ध्वज फडकवलेला आहे.
ते कोणी पाय कोणी चालवू नका.
येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला माझी अशी विनंती आहे की येथील पावित्र्य, येथील स्वच्छता, गडकिल्ल्यांची स्वच्छता राखा. आपण जे खाऊचे बॉटल्स, पाकिट आणतो ते असेच कुठंतरी टाकू नका, ते व्यवस्थित कचरा कुंडीमध्ये टाका आणि गडकिल्ल्यांचं पावित्र्य राखा.
ताई माई करून नाश्ताही दिला.
तारा राणींचं पण काही वास्तव्य होतं, 4 महिने ते वास्तव्यास होते. तो आहे तारा राणींचा बुरुज. हे आहे किल्ल्यातील म्युझियम, जेथे वेगवेगळ्या शिवकालीन वस्तू ठेवलेल्या आहेत. शिवाजी महाराजांनी वापरलेली तलवार, मावळ्यांनी वापरलेली शस्त्रास्त्रे इथं ठेवण्यात आलेली आहेत. किल्ल्यावरती आल्यानंतर या म्युझियमला तुम्ही अवश्य भेट द्या. तेथील असलेल्या शिवकालीन वस्तू, त्यांच्या पोशाख वगैरे तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. ही शिवकालीन पालखी आहे.
अरे सुंदर.
किल्ल्यात आल्यानंतर जे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे त्याच मंदिराच्या बाजूला लागूनच हे म्युझियम आहे. ते म्युझियमला आपण एकदा अवश्य भेट द्या आणि तेथील वेगवेगळ्या ठेवा वारसांचा आपण अभ्यास करू शकता. तिथं वेगवेगळे माहिती फलकसुद्धा लावलेले आहेत, त्यांचा आपण अभ्यास करू शकता. आपल्याला बरीच शिवकालीन माहिती तिथून मिळून जाईल.
इथं जी शिवाजी महाराजांची तलवार ठेवलेली आहे त्याचं वजन साधारण 3-3.5 किलो आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा की त्यावेळी लोक कसे तंदुरुस्त असतील. 3.5 किलोची तलवार वापरणं म्हणजे काही खायची गोष्ट नाही. खरंच राजे, तुमची मनापासून आठवण आली. तुम्हाला माझा मानाचा त्रिवार मुजरा. समुद्रमार्गी होणारे आक्रमणे, हल्ले याच्यातून निभाव लागण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची निर्मिती केली. महाराज, खरंच आज समाजाला तुमची नितांत गरज आहे. शिवकालीन वेगवेगळी शस्त्रे, अस्त्रे सर्व आपल्याला या म्युझियममध्ये बघता येईल. त्यावेळी वापरलेल्या तलवारी सर्व आपल्याला म्युझियममध्ये बघता येईल. दुर्बीन दुर्बीन. आपण किल्ल्यावरून परतीचा प्रवास करत आहेत. महाराजांच्या एक दिवस सानिध्यात राहून जे काही आम्हाला शिकता आलं ते आम्ही शिकलो.
मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय तू जय तू जय तू जय तू.
जय, जय, अरे कौन चले रे, कौन चले, हिंदू राष्ट्र के वीर चले. कौन चले रे, कौन चले. चारही बाजूने असलेला समुद्र, त्या समुद्राच्या मधोमध हा किल्ला आहे. या किल्ल्याचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुरकर यांना मानाचा मुजरा.
धरा धरा. हँडल आहे हो. तो हात धरा. किती जागा अडवली आणि पळता म्हणजे याच्यानंतर याच्यामुळे एका उतरव. ड्रायव्हर आहे एवढे हिला सगळी चांगली आहे.
तर ही दिसत आहे ती मालवणची किनारपट्टी, मालवणची समुद्र किनारा, दांडी बीच. आता इथून आपण आपल्या जेटीवर किनाऱ्यावर जाणार आहोत.
मजा करण्यासाठी ते पाटल्या आपल्या मनाने काय मग घेतात.
तर फायनली आपण किनाऱ्यावर आलेलो आहे. तर आपण आता परत भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.